आपल्याकडे असतंय ना, त्याचा उपयोग लोकांसाठी सुद्धा करायला शिका. नुसता घेतो तो माणूस देव होऊ शकत नाही, देतो तो माणूस देव होतो. फक्त पैसा कमवणाराचा इतिहास या जगात नाही झाला. कमवू नका असं म्हणतच नाहीये, कमवा की, पण जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीवखानी. तो उत्तम प्रगती करेल, पण जर नियतीनं कमावलं तर. एक वाक्य बोलून जातो, माणसाच्या व्यवहारात आणि वागण्यात जर खोटेपणा आला तर आयुष्यात त्याला कधी मोठेपणा मिळत नाही, हे वास्तव आहे. तुमच्या खिशात पैशाचा खळखळाट असावा, पण त्यामाग कुणाचा तळतळाट नसावा. मिळालेलं धन मिळालेलं धन सापडलेलं धन सुद्धा रयतेच्या कामी यावं, मालोजी राजांचा इतिहास आहे. पुढे अधिक कर्तबगार शहाजी राजे आहेत. अख्खी निजामशाही चालवण्याची ताकद शहाजी राजांमध्ये आहे. पण हे राज्य निजामांचं होतं. ए आदिलशहानं इथं राज्य निर्माण केलं, नाव दिलं आदिलशाही. मोगलांना इथं राज्य निर्माण केलं, नाव दिलं मोगलशाही. कुतुबशहानं राज्य निर्माण केलं, नाव दिलं कुतुबशाही. आणि भोसल्यानं सुद्धा इथंच राज्य निर्माण केलं, पण नाव नाही दिलं भोसलेशाही, नाव दिलं स्वराज्य. तुमचं आमचं राज्य स्वराज्य म्हणता आलं असतं ना भोसलेशाही. निजामाला निजामशाही म्हणता येतं, आदिलशहाला आदिलशाही म्हणता येतं रे, कुतुबशहाला कुतुबशाही म्हणता येतं रे, पण भोसल्यांना सुद्धा भोसलेशाही म्हणता आलं असतं की. पण शिवबाराजे भोसलेशाही नाही म्हणले, स्वराज्य म्हटले. शिवशाही तुम्ही आम्ही म्हणतोय, शिवबाराजे नाही बोलले शिवशाही. शिवशाही असा उल्लेख कुठंच परमानंदाने केला नाहीये. इतिहासकार शिवशाही नाही म्हणत आहे, तुम्ही आम्ही शिवशाही म्हणतोय. माझा राजा स्वतः शिवशाही म्हणत नव्हता, माझा राजा स्वतः भोसलेशाही म्हणत नव्हता, माझा राजा माझं राज्य कधी म्हणलाच नाही. माझा राजा म्हणत होता आपलं राज्य आहे, अवघ्यांनी ते रक्षावं. आणि म्हणून त्या राजासाठी माणसं मरायला तयार होती. माणसं कोणी कोणासाठी मरत नाहीये. ते मरणारी माणसं जगद्गुरु तुकोबारायाने त्यांच्या कीर्तनातून घडवली होती.
जगद्गुरु तुकोबारायाने आपल्या कीर्तनातून पाईक घडवलेत. पाईक पाईक म्हणजे राजासाठी मरायला तयार होणारा तो पाईक. मरकर भी जो हटता नहीं है मरहाटा, ते पाईक जगद्गुरु तुकोबारायाने घडवले. आणि त्या पाईकानं शिवबा राजासाठी मरायला तयार व्हावं. माणसं कोणी कोणासाठी मरत नाहीत. आई, तुम्ही आम्ही भाग्यवान आहेत. त्या राजाचं चरित्र समजून घेण्याचं भाग्य आपल्याला मिळत आहे. अगोदर स्पष्ट करतो, माझा राजा कुठल्या एका जातीविरोधात नव्हता, धर्माविरोधात नव्हता. नाही नाही नाही. अफजल खानाला मारलं, पण तो मुसलमान होता म्हणून नाही मारलं. तो क्रूर होता, स्वराज्याच्या विरोधात होता म्हणून मारलं. तिथंच कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला सुद्धा मारलं, पण तो ब्राह्मण आहे म्हणून नाही मारलं, तो स्वराज्याच्या विरोधात आहे म्हणून मारलं. म्हणून माझा राजा कुठल्या एका जातीच्या विरोधात नाही, कुठल्या एका धर्माच्या विरोधात नाही. आणि म्हणून मी म्हणत असतो, माझा राजा ना कुठल्या जातीचा ना कुठल्या धर्माचा, माझा राजा ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, माझा राजा होता या हिंदुस्थानच्या मातीचा.
शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा,
म्हणून इथल्या लोकांना वाटत होतं हे राज्य निर्माण व्हावं.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
राजे महाराज अनेक होते, पण शिवराजाला जाणता राजा का म्हणतात? रयतेचा राजा, जाणता राजा, रयतेचा राजा. इथला शेतकरी सुखी केलाय, आया बहिणीच्या किंकाळ्या बंद केल्यात, म्हणून तो अठरा पगड जातीच्या लोकांना आपला राजा वाटायचा, आपला राजा रे. आणि म्हणून दादा हो, माझा राजा कुठल्या एका जातीचा नाही, एका धर्माचा नाही, अठरा पगड जातीच्या लोकांना, सर्व धर्माच्या लोकांना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात काढायला हवी.
महापुरुषांच्या वाटण्या नका करू. आपल्या बापाची प्रॉपर्टी नाही ती वाटायला. लखोजी राजांच्या पोटी जिजाऊ मासाहेबांचा जन्म झालेला. शहाजी राजे दोन्ही कर्तबगार घरातले. जिजाऊ मासाहेब गरोदर अवस्थेमध्ये असताना, आई जिजाऊ मासाहेब गरोदर अवस्थेमध्ये असताना एक एक वाईट बातमी यायची. निजामांचा दरबार भरलेला होता, निजामाचा दरबार भरलेला होता आणि या दरबारामध्ये लखोजीराजे गेलेले आहेत, शहाजी राजे, संभाजी राजे आहेत. दरबार निजामाचा आहे, सरदार म्हणून शहाजीराजे गेलेले आहेत. शहाजीराजेचे चुलत भाऊ संभाजी महाराज आहेत. इकडे लखोजीराजे आहेत, मुलगा दत्ताजी आहे. दरबार निजामाचा आहे आणि निजामाचा दरबार संपल्याच्या नंतर खंडागळ्याचा हत्ती अचानक पिसाळला. आता नीट लक्षात ठेवा, पिसाळला का मुद्दाम सोडला? कारण राजकारणाचा डाव आहे. इकडे लखोजीराजांचं वजन वाढतंय दरबारामधलं आणि शहाजीराजांचं पण वाढतंय, आणि एखाद्याचं वजन जर वाढत असेल तर त्याला संपवण्याचा प्रयत्न केला जातो राजकारणात. आपल्या पुढे जर कोणी जात असेल तर त्याला दाबण्याचा प्रयत्न राजकारणात केला जातो. असं काहीसं असायला हरकत नाही. हत्ती बिथरला खंडागळ्याचा आणि त्या हत्तीला मारण्यासाठी हत्तीला मारण्यासाठी ही बातमी कळली दत्ताजीला, लखोजीराजांच्या मुलाला, म्हणजे जिजाऊ मासाहेबांच्या भावाला. जिजाऊ मासाहेबांच्या भावाला आणि लखोजी राजाला, जिजाऊ मासाहेबांच्या वडिलांना बातमी कळली, राजा खंडागळ्याचा हत्ती बिथरला, आपली माणसं तुडवतोय.